नमस्कार, मी साक्षी पांचा News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे मंत्रालयाबाहेर सुरक्षा वाढवली. धर्मावर आधारित राजकारण समाजासाठी हानिकारक आहे, नितीन गडकरी यांचं विधान. जरांगे यांची प्रत्येक आठवड्यात भूमिका बदलते, बबनराव तायवाडे यांचं विधान. आणि खडकवासला भूमिगत कालवा प्रकल्पाला गती, दौंडला मिळणार 3 TMC पाणी. नमस्कार, हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. गेल्या 4 दिवसांपासून मनोज जरांगे यांचे मराठा आरक्षणावर उपोषण सुरू आहे, तर राज्यभरातून मोठ्या संख्येने आंदोलक मुंबईत पोहोचतायत. यामुळे मंत्रालयाच्या बाहेर आणि मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेरची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. तर या आंदोलनामुळे सरकारवर दबाव वाढत असून कोणताही नेता जरांगे यांच्याशी बोलण्यासाठी संपर्क साधत नाही असं देखील दिसतंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लोकांना धार्मिक कार्यक्रमांपासून राजकारण दूर ठेवण्याचं आवाहन केलंय. राजकारण आणि धर्म या दोन गोष्टी वेगवेगळ्या ठेवल्या पाहिजेत, कारण जेव्हा धर्म राजकारणात येतो तेव्हा विकास आणि रोजगाराचे प्रश्न दुय्यम ठरतात. त्यांच्या मते जीवनमूल्य प्रत्येक क्षेत्रात महत्त्वाची असतात, पण जिथे राजकारण आहे तिथे सत्याचा अभाव दिसतो असं मंत्री गडकरी यांनी म्हटलंय. मुंबई येथे आझाद मैदानावर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. जरांगे यांनी सरकारसमोर नवीन भूमिका मांडली आहे की मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. यावर बोलताना राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी मत मांडलंय की मागच्या आंदोलनाचा इतिहास जर तपासला तर प्रत्येक 8 दिवसात त्यांची भूमिका बदलते. नागपूर येथे आमचे प्रतिनिधी सुमित ठाकरे यांनी तायवाडे यांच्याशी हा संवाद साधलाय. पाहूयात काय म्हणतायत ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे.
मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या भूमिका पुकारलेल्या आहे आणि नवीन भूमिका मांडलेली आहे मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात. यासोबत आपल्यासोबत बोलण्याकरिता राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे आहे. सर, काय सांगाल, जरांगे पाटील यांनी नवीन भूमिका मांडलेली आहे मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र सरकारसोबत देण्याकरिता, यावर काय बोलाल?
नाही, ही काही त्यांची पहिली वेळ नाही आहे. मागच्या वेळच्या संपूर्ण त्यांच्या आंदोलनाचा आपण जर इतिहास तपासला तर दर 8 दिवसाने ते एक नवीन मागणी पुढे आणत असतात आणि जुन्या मागणीवरती पडदाफाश टाकण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे कालपर्यंत त्यांची जी मागणी होती ती सोडून आता त्याला मर्यादित करून फक्त मराठवाड्यापुरतं करणं हे म्हणजे उर्वरित मराठा समाज जे आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे त्यांना धोका देणं होईल.
आज त्यांच्यासमोर संपूर्ण महाराष्ट्रातून लोक त्या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत आणि त्यांचा विचार न करता त्यांना वाऱ्यावर सोडून ती मागणी फक्त मराठवाड्यापुरती आणणं म्हणजे हा उर्वरित मराठा समाज जो उर्वरित भागातनं त्या ठिकाणी एकवटलेला आहे त्यांच्याशी होत असलेला हा विश्वासघात आहे. आणि म्हणून ही त्यांची पहिली वेळ नाही. अशा प्रकारच्या मागण्या अनेकदा मूळ मागणी बाजूला राहते, ती कमी कमी होत असं होते की एक दिवस ते आंदोलन संपून जाते आणि त्याच्यामध्ये मला तरी काही नवल वाटत नाही.
उद्धव ठाकरे यांच्या फोन कॉलच्या वक्तव्याची सध्या चर्चा सुरू आहे. अशी चर्चा आहे की जरांगे यांच्यासोबत बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की जरांगे यांची जे मागणी आहे या संदर्भात सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. यावर काय बोलाल?
नाही, त्यांनी भूमिका स्पष्ट करावी. जरांगेच्या मागण्या म्हणजे काय की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायचं की काय करायचं, कारण स्वतंत्र आरक्षण आधीच दिलेलं आहे आणि म्हणून भूमिका स्पष्ट असायला पाहिजे. मला नेते मंडळीचं हेच आश्चर्य वाटतं की ते म्हणतात की जरांगेच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा. अरे तुमचा आंदोलनाला पाठिंबा आहे म्हणजे नेमकं काय आहे? म्हणजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीला पाठिंबा आहे का फक्त आंदोलनाला पाठिंबा आहे? ही भूमिका राजकीय नेत्यांनी स्पष्ट करावी आणि स्पष्ट बोलावं म्हणजे त्याच्यावरती आम्हाला कॉमेंट करणं योग्य होईल.
अजितदादांच्या एक प्रत्युत्तर शरद पवारांच्या वर केलेलं आहे की 10 वर्षे आम्ही सत्तेत होतो, जास्त खोलात ज्याला लावू नका. यावर आपण काय सांगाल?
नाही, आता ते त्यांचे राजकीय, आता हे आपण बघत असतो दररोजची सामान्य माणसांना ही सवय झालेली आहे की जे सत्तेमध्ये आहे ते विरोधकावर आरोप करतात, जे विरोधक आहे ते सत्तेमध्ये आहे त्यांच्यावरती आरोप करतात. सामाजिक प्रश्नावर बोला, हे सामाजिक आंदोलन आहे, हे काही राजकीय आंदोलन नाही.
तर हे होते राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे.
भाजपचे आमदार प्रवीण दटके यांनी ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणास भेट देत आपला पाठिंबा दर्शवलाय. मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाला न्याय देण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रयत्न राहिलाय. 2014 ते 2019 दरम्यान देखील मोठमोठे मोर्चे निघाले. त्यानंतर मराठा समाजाला दिल्या गेलेलं आरक्षण टिकवण्याची जबाबदारी देखील देवेंद्र फडणवीस यांच्यावर होती आणि त्यांनी ती टिकवून देखील दाखवली. दुर्दैवाने त्यानंतर 2.5 वर्षात सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टात ते टिकवून ठेवू देऊ शकले नाही, असं मोठं विधान आमदार प्रवीण दटके यांनी केलंय.
हे आंदोलन मुंबईत सुरू आहे. आंदोलन लोकशाही पद्धतीने करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण जी मागणी आपण केली आहे ती कशी करतो आहे, त्याचं काय फलित होणार आहे, त्यामुळे मराठा बांधवांचा विषय असो का ओबीसी बांधवांचा असो, आणि याला दोन्हीही समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केला आहे.
14 ते 19 मध्येही मोठमोठे मोर्चे निघाले आणि त्या मोर्चानंतर जे काही आरक्षण मराठा समाजाला दिलं गेलं ते टिकवण्याची धमक पण देवेंद्र फडणवीसांमध्येच होती, ते त्यांनी टिकवून दाखवलं. दुर्दैवाने पाठीत खंजीर खुपसल्यामुळे परत देवेंद्रजी मुख्यमंत्री होऊ शकले नाही. त्यामुळे नंतरच्या 2.5 वर्षात ज्यांना ते टिकवण्याची जबाबदारी होती ते हायकोर्टात असेल का सुप्रीम कोर्टात असेल का ते टिकवू शकले नाही. त्यामुळे हे त्यांचं दुर्भाग्य आहे की ते टिकवू शकले नाही. नंतरच्या काळात परत 22 ते 24 मध्ये माननीय एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात सरकार आलं आणि परत एकदा जे काही ओबीसीचं मराठ्यांचं आरक्षण होतं ते ओबीसींना हात न लावता सरकारने दिलं आणि तेही टिकवण्याची धमक या सरकारने दाखवली.
पवार साहेबांचा हात आहे म्हटल्यावर डिपार्टमेंट त्यांच्याकडेच आहे. पवार साहेबांचा हात आहे तर सिद्ध करून दाखवावं. साहेब बोलले नाही तर म्हणत पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी आणि साहेब नाही बोलले तर म्हणतात त्यांचा अदृश्य हात आहे. आता यांच्या मागे नक्कीच कोणाचा हात आहे की मराठा स्वयंस्फूर्तीने आलेत की जरांगे पाटील स्वयंस्फूर्तीने आलेत ते सरकारने बघावं. लोकांमध्ये गैरसमज करून राजकारण कायमचं बंद करावं. माझी सरकारला विनंती आहे, कोणी कोणाची भूमिका न बघता हे आंदोलन गांभीर्याने घ्यावं. सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी. त्या समितीच्या अहवालाची वाट न बघता सरकारच्या समितीने बैठक घेऊन तत्काळ निर्णय घ्यावी अशी माझी मागणी आहे, असं वक्तव्य काय आहे आपण पाहूयात.
उपोषणाला बसवण्यासाठी.
असं आहे की पवार साहेबांचा हात आहे असं म्हटलं जातं. माझ्या माहितीप्रमाणे डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, सगळी यंत्रणा त्यांच्याकडे आहे. मग पवार साहेबांचा हात असेल तर त्यांनी सिद्ध करून दाखवावं. पवार साहेबांनी बोलले नाही तरी मग पवार साहेबांची भूमिका स्पष्ट करावी. आणि पवार साहेब नाही म्हटले मग पवार साहेबांचा अदृश्य हात आहे म्हणून सांगितलं जातं. आता याच्या मागे कोणाचा अदृश्य हात आहे का स्वयंस्फूर्तीने मराठे आले, स्वयंस्फूर्तीने जरांगे पाटील आले, हे एकदा सरकारकडून उगीच ते संभ्रमावस्था ठेवून लोकांमध्ये गैरसमज करून राजकारण करण्याचे हे बंद करावं. आज तिसरा दिवस आहे. आज जसजसा दिवस वाढेल तेवढं वातावरण बिघडत जाईल. माझी हात जोडून विनंती आहे सरकारला, कोणी काय, कोणता पक्ष, कोणाची भूमिका याच्याकडे न बघता या आंदोलनाला गांभीर्याने घ्यावं आणि मार्ग काढण्यासाठी त्यांनी भूमिका स्पष्ट करावी. त्या समितीच्या अहवालाची वाट न बघावी, कुठली वाट न बघता सरकारची जी समिती आहे तिने आजच्या आज बैठक घ्यावी, जे काही निर्णय घेणार आहे ते पटकन घ्यावे आणि तसे निर्णय जाहीर करावे असं माझं मागणं आहे.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा news uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले आहे, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसं काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं. त्याला आम्ही बाहेर तिकडे नेऊन बांधलं ना तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. सैराट चित्रपटातील आर्ची या भूमिकेने प्रसिद्ध झालेल्या अभिनेत्री रिंकू राजगुरू यांनी श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलंय. सोलापूरच्या अकलूज येथील रहिवासी असलेल्या रिंकू यांनी कुलधर्म पार पाडत देवीची ओटी भरून आरती केली आहे. मंदिर संस्थानाच्या वतीने त्यांची प्रतिमा व महावस्त्र देऊन सत्कार करण्यात आलाय. अमरावतीत आयोजित शेतकरी हक्क परिषदेत प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. कापसावरील 11% आयात शुल्क हटवल्याने शेतकऱ्यांना योग्य भाव मिळणं कठीण होईल असं सांगत त्यांनी सरकारने तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. तसंच आंदोलनकर्त्यांना शत्रू समजण्याऐवजी संवादातून प्रश्न सोडवावेत असं आवाहन त्यांनी केलंय. 28 ऑक्टोबरला मुंबईत होणाऱ्या आंदोलनाची तयारी देखील सुरूच आहे.
28ची तयारी करतोय ऑक्टोबर. शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्याचा हमी भाव, आता कापसावर 11% आयात कर होता तो हटवला. ट्रम्पची जे मागणी होती ते भारत सरकारनं पूर्ण केलेली आहे. आता 11% आयात कर घसा काढल्याबरोबर आता भारतामध्ये किमान कापूस येण्याची शक्यता नाकारता येत नाही, गाठी येण्याची नाकारता येत नाही. त्याच्यामुळे कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव, तुरीले भावच भेटणार नाही. मार्केटमध्ये हमी भावापर्यंत तुरी आणि सोयाबीन आणि कापूस जाणारच नाही. आणि त्याच्यामुळं सरकारनं आता हमी घेतली पाहिजे का पूर्ण सगळा FAQ असू दे का कुठलाही कापूस, तूर आणि सोयाबीन हे जे पिकं आहे हे आम्ही पूर्णपणे खरेदी करणार आहोत. त्याचंही खरं तर घोषणा केली पाहिजे सरकार.
पुण्यातील हडपसर येथील लालबहादूर शास्त्री मित्र मंडळाने गणेशोत्सवात अमरनाथ ज्योतिर्लिंगाचं बाबा बर्फानी देखावा सादर केलाय. गेल्या 22 वर्षांपासून सामाजिक उपक्रम राबवणारं हे मंडळ यंदा भाविकांना अमरनाथ यात्रेचा अनुभव घडवतोय. या देखाव्याला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतोय.
नमस्कार, आज आपण हडपसर भागात आहोत. या ठिकाणी ससाणेनगर भागात जय बाबा बर्फानी या उत्कृष्ट देखाव्याचं सादरीकरण केलं आहे. नेमकं आपल्यासोबत काही मंडळाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या की नेमकं कशा प्रकारे त्यांनी हे सादरीकरण केलं आहे. दादा, हा आपण जो जय बाबा बर्फानीचा देखावा सादर केला आहे, नेमकं ह्याबाबत माहिती द्या. किती दिवसापासून हा देखाव्याची तयारी चालली, नेमकं याबाबत विस्तृत करा.
आता हे 1.5 महिन्यापासून पोरांची तयारी चालली होती. सगळे हे यूट्यूब वगैरे सगळं बघून पोरांनी सगळं हे 1.5 महिन्यांनी तयारी चालून हे बनवले सगळे. बाबा बर्फानीचं हे बर्फ आणून त्याचं सगळं तयार करून ते पोरांनी वैयक्तिक बनवले.
किती वर्षापासून आपलं मंडळ अशा प्रकारचे सामाजिक कार्य करतं?
आता तसं 2004 पासूनच कार्यक्रम चालू आहे मंडळाचे. म्हणजे विविध कार्यक्रम करतात. कुठं रक्तदान शिबिर बरोबर, कुठं अन्नदानाचे कार्यक्रम, कुठं महिलांना हे काय अडचण आली काय त्यांना हे करतात पोरं. म्हणजे
पाहायला गेलं तर आपल्या मंडळाद्वारे कोणता सामाजिक उपक्रम किंवा विद्यार्थ्यांना काही वस्तू वाटप अशा प्रकारचा काही सामाजिक उपक्रम केला जातो?
हा, केला जातो ना. कुठं बॅग वाटप केली जाते, कुठं बॅग वाटप करतो, कुठं बॉटल वाटप असते. म्हणजे जे आपल्या मंडळाला जमतंय तसं आपण आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण करतो.
पुण्यातील खडकवासला ते फुरसुंगी 28 किलोमीटरच्या भूमिगत कालवा प्रकल्पाला आता गती मिळाली आहे. आमदार राहुल कुल यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत काम वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. केंद्र सरकारच्या मंजुरीमुळे प्रशासकीय अडथळे दूर झाले असून प्रकल्पामुळे पाण्याची गळती थांबेल आणि दौंड तालुक्यातील 3 TMC पाणी मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा फायदा होणार आहे. गरजू मराठ्यांच्या मुंबई येथील आझाद मैदान येथे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाचा लढा सुरूच आहे. तर आज या लढ्याचा चौथा दिवस आहे. या लढ्यामध्ये सामील झालेले मराठा बांधव यांची गैरसोय होऊ नये म्हणून धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील रविराज साबळे यांनी त्यांच्या शेतातील ड्रॅगन फ्रुट्स आणि पेरू मुंबईकडे पाठवून दिलेत. तर एक पिकअप व्हॅन या ड्रॅगन फ्रुट्स आणि पेरू तिथल्या मराठा लोकांना रविराज साबळे हे देतील. तर धाराशिव जिल्ह्यातून मुंबई येथील आंदोलकांना उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून भाकरी, पाणी, चटणी आणि इतर साहित्य रवाना केलं जात आहे.
आज नाही नाकाला लावणार, कारण की मराठ्यांचा संघर्ष योद्धा मुंबईमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. काल रात्रीपासून जेवण नाही केलेलं. आत्ता जाणवतंय पोटात काही नसल्यानंतर किती कालवा कालव होते. दादांना जेव्हा भेटलो, भूमिका मांडल्याबद्दल सांगितलं, त्यावेळेस दादा मला म्हटले की तुला तर मी बघतो, ड्रॅगन फ्रूट खातो ना तू, पण आज इच्छा नाहीये हे खायची. मुंबईमध्ये मराठा बांधव आरक्षणासाठी लढतायत. मुंबईवरून मी आत्ताच आलोय, थोडा वेळ झालं.
आणि आता ठरवलं की शेतामध्ये निघणारा सगळा माल मला त्या मराठा बांधवांसाठी पाठवायचा आहे. हे ड्रॅगन फ्रूट आणि पेरू पूर्णतः एक पिकअप भरून माल मी मराठा आंदोलकांसाठी त्यांच्या खाण्याच्या पिण्याची सोय म्हणून पाठवत आहे. प्रत्येक ठिकाणी कोणीही गरजवंत असू द्या, त्याच्या बाजूने उभा राहायला शिका, कारण की ते उगच लढत नसतात. त्यांच्यावरती काहीतरी अन्याय झाला असतो, काहीतरी अत्याचार झाला असतो, त्यांची परिस्थिती खराब झालेली असते, त्यामुळे त्यांनी आवाज उठवलेला असतो आणि आपण त्यांच्या बाजूने उभा राहणं गरजेचं आहे. राज्य सरकारने मराठ्यांची कोंडी करण्यासाठी अक्षरशः खाऊगल्ल्या बंद केल्या, पाणी मिळण्याची व्यवस्था ठेवली नाही, शेवटी आवाज उठवल्यानंतर चालू केलं. पण सुरुवातीच्या 2 दिवसाची वागणूक हे आंदोलक विसरतील का? मी माझ्या डोळ्याने बघितलंय. दादांपाशी गेल्यानंतर त्यांच्या डोळ्यातली व्यथा समजत होती. मराठ्यांमध्ये राहून, शेतकऱ्यांमध्ये राहून त्यांची परिस्थिती मला जाणवलेली आहे आणि माहिती आहे की आपल्यावरती अन्याय झाल्यानंतर किती दुःख होतं ते. मराठ्यांनो, खचून जाऊ नका, मी तुमच्यासाठी रसद घेऊन येतोय. पानिपतच्या लढाईमध्ये पण हेच केलं होतं, 3 दिवस रसद तोडली तरी मराठे लढतच होते, अगदी डोकं छाटलं तरी.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक आपण नजर टाकूयात. कंधार तालुक्यातील काटकळंबा येथे अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय व घरांची पडझड देखील झाली आहे. तर नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे व लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी भेट देऊन पाहणी केली आहे व यावेळेस काटकळंबा गावचे सरपंच प्रतिनिधी शिवाजीराव वाकोरे यांनी अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना व घरांची पडझड झालेल्या नागरिकांना शासनाने त्वरित अनुदान व मदत करण्याचे निवेदन पालकमंत्री अतुल सावे व आमदार यांच्याकडे देऊन यावेळी मागणी केली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील ज्येष्ठ साहित्यिक व कलावंतांनी 4 वर्षांपासून प्रलंबित मानधन निवड प्रक्रियेच्या प्रश्नावर साखळी निवेदन सुरू केलंय. बाभुळगाव तालुक्यातील कोटंबा कोठा व गणोरी येथील 50 भजन गायन कलावंतांनी निवासी जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन सादर करून ही चळवळ सुरू केली आहे. त्यांनी मानधन वितरण प्रक्रिया त्वरित सुरू करण्याची मागणी देखील केली आहे. तर पुढील 30 दिवस दररोज किमान 50 कलावंत निवेदन सादर करणार आहेत. कोल्हापुरात गणेशोत्सवात गौराईचं वाजत गाजत स्वागत झालंय. पंचगंगा घाट आणि रंकाळा तलावावरून महिलांनी उत्साहात या गौरींचं डहाळे देखील आणलेत. तर भरजरी साड्या देऊन महिलांनी झिम्मा फुगडी खेळत गौरी पूजन देखील केलंय. हलगी ढोल ताशांच्या गजरात लहान मुलींपासून मोठ्या महिलांपर्यंत सर्वांनीच उत्साहात यात सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापुरात नेहमीच काहीतरी हटकं पाहायला मिळतं. दरवर्षी गणेशोत्सव देखील मोठ्या थाटामाटात आणि रांगड्या शैलीत साजरा करण्यात येतो. तर यावर्षी नेहमीप्रमाणेच गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळ्या देखाव्यातून कोल्हापूरकरांनी रांगडेपणा आपला जपलाय. असाच कोल्हापूरचा रांगडेपणा जपण्याचा प्रयत्न मंगळवार पेठेतल्या पी बॉईज या मंडळाने केलाय. खरं तर पाडव्याला हौशी मंडळातून कोल्हापुरात म्हैस पळवण्याची स्पर्धा घेण्यात येते. याच म्हैस पळवण्याच्या खेळाचा या मंडळाने अनोखा देखावा सादर केलाय. गणपती बाप्पांची मूर्ती देखील यमासह आणि दुचाकीवर विराजमान झाली आहे. या सुंदर आणि अनोख्या देखाव्याची संपूर्ण शहरात जोरदार चर्चा रंगली आहे. सोयगाव बसस्थानक परिसरातील जुन्या शासकीय धान्य गोदामाची इमारत जीर्ण झाली असून ती कोणत्याही क्षणी कोसळण्याची भीती सध्या निर्माण झाली आहे. नगरपंचायतीने नागरिकांना या परिसरात न जाण्याच्या सूचना देखील दिल्यात. मात्र परिसरातील दुकानदारांना अशा विविध प्रकारच्या नोटिसा देऊन सावध राहण्यास सांगितलं गेलंय. गोदामाची पाहणी करणाऱ्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या पथकाने इमारत मोडकळीस आल्याचा अहवाल दिलाय. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.